नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि आज आपण आहो नागठाणा येथील बालाजी चव्हाण यांच्या शेतामध्ये. या ठिकाणी तुमचं क्षेत्र किती आहे?
इथं 10 एकर आहे.
10 एकर आहे आणि 10 एकरामधली ही जी बांधी आहे जवळपास 1.5 एकराची बांधी आहे.
हो.
है ना? 1.5 एकरामध्ये हे नांगरणी चालू असताना आम्ही इथं बसलेलो आहोत आणि आता मी त्यांना विनंती करणार आहे की या पुढचं नांगरू नका आणि तुम्ही नांगरणार नाही आहात, म्हणजे आपल्याला प्रयोग करून पण पाहायचा आहे.
हं.
आता नांगरणीचा काय खर्च येत आहे तुम्हाला?
घरचा ट्रॅक्टर असल्यामुळे डिझेल लागते.
किती लागतंय?
तरी एकरी 10 लिटर लागतेच. 3 तास 1000 रुपयाचं आणि ड्रायव्हर.
किती रुपयाचं होत आहे? 1000 रुपयाचं ड्रायव्हर.
आणि प्लस ड्रायव्हर.
किती खर्च येतो पूर्ण?
दिवसभरात 3 एकर नांगर होते, त्यात 2000 डिझेल आणि 500 रुपयाचं ड्रायव्हर, म्हणजे एका एकराला जवळपास 1200 रुपये येतातच.
1200 रुपये तुम्हाला खर्च आलाय.
हो.
आता हा 1200 रुपये खर्च होत असताना एवढ्यावरच भागते काय?